नमस्कार मंडळी, तर आजच्या आपल्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे जंगलात फिरण्यासाठी, खेळण्यासाठी. तर थोडासा आपण भाजी वगैरे काय भेटते ते बघूया आणि थोडासा परत जरा जाऊया, फिरूया. तर शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा. चला.
तर आम्ही आता डोंगरावर चढतोय. तर जरा चढावं लागतं कारण कोकणात डोंगर दऱ्या खूप असतात. तर थोडं चढतो.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला आता एक कोका दिसला आहे केलीचा. तर तो आता आपण काढत आहोत. आमच्याकडं ह्या केलेला चवई म्हणून असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. थांबा, हा बघू शकता तुम्ही ही चवईची झाडे. तर मित्रांनो, हा केळीसारखा दिसणारा झाड, त्याला आमच्याकडे क चवईचा झाड असं म्हणतात. तर हा बघू शकता तुम्ही कोका चवईचा, ह्याची भाजी केली जाते. तर उत्तम प्रकारे अशी भाजी होते याची. तर आता काढूया आपण. तर हा मित्रांनो चवईचा कोका आहे, जोर लावावा लागतो, काढावा लागतो. तर हा बघा, ह्या कोक्याला तुमच्याकडे काय म्हणतात तर नक्की सांगा. आमच्याकडे कोकाच म्हणतात. तर अजून एक भेटलाय कोका, तो फिरवून काढावा लागतो, जरा ताकद लावावी लागते. हे भेटला. ह्या झाडाला तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. आणि यांची केली पण खायला लय गोड असतात, फक्त बिया जरा जाडे असतात एवढा. मित्रांनो, तर तुम्हाला सांगितलं होतं की एक हाईट लोकेशन तुम्हाला दाखवतो आमच्या इथले, तर आता ते बघूया. त्या पर्यातूनच आहे, तर तुम्ही बघू शकता. असं पर्यातनं जावं लागतं, तिथनं थोडा जरा सांभाळून जावं लागतं. हा बघा, हा बघू शकता. आमच्या इथं फक्त कोण येत नाही, त्यामुळं जरा साफसफाई कमी आहे. आणि इथनं असं धबधब्यासारखं पाणी पडतं. तर हे बघू शकता तुम्ही. हा बघा, हा इथं आमच्या इथली हाईट लोकेशन आहे. कधी जंगलात फिरायचं झालं तर इथं नक्की या. बघू शकता मित्रांनो, खालती पोहण्यासाठी पण डबका आहे.
बघू शकता.